उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेतर्फे मतदानासाठी जनजागृती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेत संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील तळागाळातील शिवसैनिक सदस्य या संस्थेमध्ये आहेत. तरी मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत विठ्ठल खोपकर, सचिव संदीप चादिवडे यांनी सदस्य यांना संपर्क करून जाहीर आवाहन केले की मुंबईतील आपल्या विभागातील खासदार निवडून आणणे हे आपले कर्तव्य आहे. त्यानुसार आज अठ्ठावीस ईशान्य मुंबईचे भावी खासदार संजय दीना पाटील यांचे सहकारी संजयदादा भालेराव यांच्या सहकार्याने भेट घेऊन मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेच्या वतीने मतदार म्हणून आपापल्या विभागात जबाबदारी पाडत आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांशी संपर्क करून अधिकाधिक मते कसे मिळतील त्या दृष्टीने प्रयत्न करावेत व आपला उमेदवार जास्तीत जास्त मतांनी कसा निवडून येईल यासाठी सर्वांनी सज्ज व्हावे असे आवाहन यशवंत विठ्ठल खोपकर यांनी यावेळी केले.